आज आपण सांगोल्याच्या बाजारामध्ये आलेलो आहे. मित्रांनो, आजचा बाजार त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने भरलेला आहे. तर मित्रांनो, आपण आता शेतकऱ्यापर्यंत जाऊन त्या ठिकाणी गायींच्या माहिती घेणार आहोत. तशाच पद्धतीनं टॉपच्या गायी असतील, पहिलारू गाय असतील किंवा पार्ट्या गाय असतील, सर्व प्रकारच्या गायींची माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, जर कोणी अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच अशा सांगोला बाजारातील नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तशाच पद्धतीने मित्रांनो, आपण शेतकऱ्याच्या गोट्यावरती जाऊन सर्व प्रकारची माहिती, त्यांच्या अडचणी, त्यांना गोपालन करत असताना ज्या काही अडचणी येत असतात त्या संदर्भात सर्व माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी मित्रांपर्यंत पाठवण्याचं काम करत असतो. तर मित्रांनो, जर आपली माहिती आवडली तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आपला जास्त वेळ न घेता मित्रांनो, आपण डायरेक्ट शेतकरी मित्रांपर्यंत जाऊ. नमस्कार दादा,
नमस्कार.
तुमच्याकडले आहे गाई?
हा,
विकले का विकायचे अजून?
विकली.
कितीला झाला व्यवहार हिचा?
35ला.
35ला. तर मित्रांनो, बाजारातील पहिला त्या ठिकाणी व्यवहार आहे. 35,000ला ही गाय दिलेली आहे. बघू शकताय. मामा, काय परिस्थिती आहे गायची? किती वेळ येतात आई?
पहिला राहायचा चौसष्ट.
पहिला रू चार दात आहे काय? मित्रांनो बघू शकताय, पहिला रू चार दात त्या ठिकाणी आहे. किती चालेल दुधाला?
दोन्ही टायमाला 12 लिटर आहे.
12 लिटर चालेल काय?
हा, पिळतोय.
म्हणजे आता पिळतंय तेवढं. किती दिवस झाले ही खाली येऊन?
अरे होऊन झालं एक महिनाभर झाले.
महिनाभर झाले. कितीला झाला म्हणला व्यवहार?
35ला.
35ला. कुठं दिली मामा? कुठं दिली?
तिथेच दिली गावात, तांदळवाडी.
तांदूळ वाढले दिले काय? बरं, बघू शकता मित्रांनो, हे कुठल्या ब्रेडचा हो? कुठल्या ब्रेडचा ही?
हे या फोनमध्ये येतोय.
हे फोन मधला आहे काय? बरं बरं. त्याला कुठलं भरवलं होतं? पाडं जरा वेगळं दिसायला लागले.
हा, गिरमध्ये भरवलं होतो.
गिरमध्ये भरवलंय काय? मित्रांनो बघू शकता, या फोनला ग्रीड क्रॉस त्या ठिकाणी भरवून या ठिकाणी पिल्लू तयार झालेला आहे. धार काढली नव्हती काय मामा सकाळी?
नव्हती काढली सकाळी.
बरं बरं. तर मित्रांनो, दूध गायचं त्या ठिकाणी आपोआप त्या ठिकाणी गळायला लागले. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बापू दिगंबर गायकवाड,
हा,
शिंगोर्णी.
आणि मोबाईल नंबर? हा हा, ठीक आहे.
9922563936.
दादा, तुमच्याकडले आहे काय?
नमस्कार. हा, दुसऱ्यांदा.
बरं, किती वेळ येतात आई? पोटाला दुसरा आहे काय?
हा,
मित्रांनो बघू शकताय, दुसऱ्या वेताची गाय आपण त्या ठिकाणी फिरून दाखवणार आहोत. कास वगैरे गायची बघू शकताय, कासला वगैरे कसं लागले बघा मित्रांनो. किती सांगता किंमत?
तिचे 1 लाख.
1 लाख रुपये.
हम्म.
बरं मित्रांनो, 1 लाख किंमत सांगितलेली आहे. दाताला कसे म्हणला?
जुळली आता कडे जाते पण जुळलीच.
बरं, दुधाला किती चालेल आता?
दुधाला पहिल्यांदा चालली 8-8 लिटर.
8-8 लिटर.
15 दिवस टायमिंग आहे.
15 दिवस अजून कच्चे काय?
हम्म.
दादा, व्यवहाराला बसलो कितीपर्यंत होईल?
आता काय तसं सांगायचं हो, 85 वरच.
85 प्लस आलं तर सोडा ये.
हम्म.
तर आजचा बाजार कसा आहे? घेणाऱ्यासाठी चांगला आहे का विकणारला?
घेणाऱ्यासाठी चांगला आहे, विकणाऱ्यासाठी नाही.
घेणाऱ्यासाठी चांगला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी या शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की घेणाऱ्यासाठी आजचा बाजार चांगला आहे.
तर जर का आपल्याला अशा पद्धती या गाई लागली तर यांना संपर्क करू शकता. यांचं नाव आणि मोबाईल नंबर आपण देणार आहोत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ज्योतिबा खंडागळे, शिंगुर्णी गाव.
हां,
8698975166.
ठीक आहे. नमस्कार दादा, तुमच्याकडली आहे गाय?
नमस्कार. हा,
मित्रांनो, गाय बघू शकताय त्या ठिकाणी टॉप क्वालिटीचं कालवड आहे मित्रांनो. किती वेळ येतात दादा ही?
पहिला रॉय,
पहिला रू त्या ठिकाणी. दाताला कसा आहे?
दोन दात.
दोन दात कालवड आहे मित्रांनो. अगदी ठेप्याला कासला कसं लागलंय बघा मित्रांनो. अतिशय चांगल्या क्वालिटीचं कालवड आहे. काय सांगता किंमत?
किंमत 1.70 सांगतोय.
1,70,000 मालकाने किंमत सांगितली मित्रांनो. तुम्ही बघू शकताय कास वगैरे. सांगोला बाजारामध्ये सांगायच्या किमती वेगळ्या असतात, व्यवहारला बसल्यावर त्या ठिकाणी कमी जास्त करून दिलं जाते मित्रांनो. दादा कितीपर्यंत होईल फायनल व्यवहारला बसलो?
फायनल 1.30 पर्यंत.
31ला सोडा ये.
हा, दोन दात.
बरं बरं. दाताला दोन दाता म्हणला काय? बरं बरं, चालतं. किती काय आणल्या होत्या आपण?
चार गाय आणल्या होत्या, तीन विकल्या, एक राहिली.
चार. किती विकले दादा? एकच राहिले. बरं बरं. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
रणजित लक्ष्मण भुसारे, राहणार धानोरे, 9922592106.
हां हां. दादा आपल्याकडे काय बोलीत गाय मिळते त्या? काय काय बोलीत गाय मिळते?
सगळ्या अंग सड भांड सगळ्या बोलीत गाय आपल्याकडे भेट.
हां हां, बरं. जर मित्रांनो आपल्याला गाय लागल्या तर यांच्याकडे टॉप क्वालिटी या गाय भेटत असतात. तर कोणाला लागली तर आत्ता नंबर सांगितला, त्या नंबरवरती संपर्क साधून गाई कलेक्ट करू शकताय. जर का काय समजा अडचण आली तर त्या ठिकाणी हे सड अंग आणि सगळ्या बोलीत.
हा, सगळ्या बोलीत. हे तर आपली दावण असते जर बाजार.
हा, जर बाजार यांची दावण असते मित्रांनो. जर कोणाला लागले तर नक्की संपर्क साधून गाई कलेक्ट करू शकताय. धन्यवाद दादा. तर दादा
नमस्कार.
काय सांगता किंमत?
किंमतीची 1.35 सांगतोय.
1,35,000. मित्रांनो गाय बघू शकताय. किती वेळ येतात आई?
पहिलं रोय, दोन दात.
पहिला रू दोन दात कालवड आहे मित्रांनो. कासला वगैरे पिटी कास लागले मित्रांनो. अतिशय चार सडात वगैरे अंतर बघू शकताय. चांगल्या क्वालिटीचं त्या ठिकाणी कालवड आहे, बघू शकताय. दादा किती आलं तर सोडायचं?
21 आलं तर सोडू घे.
21 आला सोडाय. त्या ठिकाणी बघू शकता 1,20,000 आलं तर सोडाय असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो. बऱ्याच शेतकरी मित्रांचं म्हणणं येत होतं की टॉपच्या गाई कव्हर करा, त्यांच्यासाठी आपण टॉपच्या गाई कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. गाय त्या ठिकाणी शरीरानं वगैरे सुदृढ आहे. आपण यांचं नाव आणि मोबाईल नंबर देणार आहे. जर कोणाला लागली तर संपर्क साधून त्या ठिकाणी कलेक्ट करू शकताय. दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अजित सावंत, 9503911382.
हा, मोबाईल नंबर. ठीक आहे. तर मित्रांनो कोणाला लागली तर आत्ता सांगितलेल्या नंबरवरती संपर्क साधून त्या ठिकाणी घेऊ शकताय. कास वगैरे अगदी चांगले आहे मित्रांनो. या गायची पेटी कासाचं कालवड आहे.
किती? बरं बरं. तिला कितीपर्यंत मागणी होते?
हिला 1.10 पर्यंत चालू आहे अजून.
1.10 पर्यंत मागते.
सोडायची 1.15 1.20 ला सोडायची.
1.15 1.20 सोडाय. मित्रांनो, पॅचला वगैरे एक नंबर पाडे. त्या ठिकाणी जर कोणाला लागल्या तर गाय यांच्याकडनं घेऊ शकता तुम्ही.
नमस्कार.
तुमच्याकडले आहे काय?
हो.
बरं, किती वेळ येतात आई?
तिसऱ्या.
आता पोटातलं तिसरा आहे काय?
हो, तिसरा आहे.
किती दिवस बाकी येईल?
तिला 15 दिवस बाकी आहे.
15 दिवस. तर मित्रांनो, बघू शकताय 15 दिवस बाकी येईल. गाय आपण फिरून कास वगैरे दाखवणार आहोत. तर 15 दिवसाची कच्ची गाय आहे. काय सांगता किंमत?
तिची 70,000 रुपये.
70,000.
हां.
बरं, किती आलं तर सोडाय फायनल?
60,000 रुपये आलं तर सोडायचे.
60 आला सोडाय.
हां.
बरं, दाताला जुळले का?
संपली आता.
संपली.
हो.
तर मित्रांनो, दाताला जुळलेली गाय आहे. जर कोणाला लागली तर आपण यांचं नाव आणि मोबाईल नंबर देणार आहोत, तर त्याच्यावर संपर्क साधून ही गाय घेऊ शकताय. कुठल्या ब्रेडचा आहे मामा हे?
हे हे फोनमध्ये मोडते.
या फोनमध्ये काय?
हां.
बरं, आता ह्याला कुठलं सिमेंट भरवलंय काय सांगता येईल का?
नाही नाही, सिमेंट साधच बरोबर.
साधं भरवलंय काय? बरं बरं. तर मामा, आपलं गाव आणि नाव आणि आपलं मोबाईल नंबर सांगा.
मी म्हसवड म्हणजे बाटकीच आहे.
बरं.
लक्ष्मण खंडू शिर्के.
बरं, आणि मोबाईल नंबर सांगता येईल का?
9975190416.
ठीक आहे. तर मित्रांनो, आत्ता सांगितलेल्या नंबरवरती संपर्क साधून त्या ठिकाणी गाय लागली तर घेऊ शकता. शेतकरी आहे का मामा?
शेतकरी शेतकरी.
बरं, कसं काय का आणले विकायला गाय मग?
काय नाही, आपली अडचणीमुळे आपले घरघरगुती.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चल.
चालतं.
धन्यवाद मामा.
हो.